वृषभ राशीच्या जीवनात गेली अनेक महिने एक विचित्र ताण, अडकलेली अवस्था, कष्टांचे मोजमाप न होणारा प्रवास आणि जगभराने दुर्लक्ष केल्यासारखी जाणवणारी मानसिक पोकळी होती. जणू प्रत्येक मार्ग बंद होत होता, प्रत्येक प्रयत्न अर्धवट पडत होता आणि नियती तुमची कसोटी पाहत होती. हा काळ फक्त बाह्य संघर्षाचा नव्हता, तर तो तुमच्यातल्या अंतर्गत शक्तीला तपासणारा, तुमच्या ध्येयाची मर्यादा बघणारा आणि तुमच्या स्थिरपणाची परीक्षा घेणारा होता. पण आता ब्रह्मांडाने तुमच्यासाठी दिशा बदललेली आहे. नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा वृषभ राशीसाठी इतका निर्णायक आहे की अनेकांना आयुष्यात असा टर्निंग पॉईंट एकदाच मिळतो. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने फिरत असून प्रत्येक महत्त्वाचे योग तुमच्यावर केंद्रित होत आहेत. अनेक वर्ष पाठलाग करणाऱ्या कर्मबंधाचा शेवट होण्याचा हा कालखंड आहे. या आठवड्यात होणारे बदल फक्त छोटे मोठे लाभ नाहीत, तर तुमच्या जीवनाचा पाया बदलणारे घटक आहेत. तुमच्या कामाचे योग्य फळ, नात्यांतील सत्य, आरोग्यातील सुधारणा, मनातली हलकुलता आणि करिअरमध्ये अनपेक्षित दारे हे सर्व मिळून तुमच्या जीवनाचा पूर्ण मार्गच बदलून टाकतील. जिथे तुम्हाला वाटत होते की आता काहीच पुढे जाणार नाही, तिथेच अचानक नवीन उजेड दिसू लागेल. हा लेख शेवटपर्यंत वाचला पाहिजे, कारण यात तुम्हाला असे सखोल विश्लेषण मिळणार आहे जे तुम्हाला तुमचा पुढील प्रवास, तुमच्यावर होणारे चमत्कार आणि तुमचे बदलणारे भविष्य स्पष्टपणे दाखवेल. तुम्ही खूप काळ अंधाऱ्या बोगद्यातून चालत होतात, पण आता शेवटचा टप्पा उजेडाने भरलेला आहे. आता तुमच्या हातात येणार आहे बदललेले भाग्य आणि संपलेला कर्मबंध. पहिला चमत्कार आहे वर्षानुवर्ष चाललेला आर्थिक अडथळा तुटणार आणि पैशांचा स्थिर प्रवाह सुरू होणार. वृषभ राशीला अनेक महिने, अगदी काही जणांना वर्षानुवर्ष पैशांच्या बाबतीत संघर्ष करावा लागला. कधी अचानक येणारे खर्च, कधी कर्जाची टांगती तलवार, तर कधी मेहनत करूनही हातात पैसा न टिकण्याची परिस्थिती. हा अडथळा तुमच्या भाग्यरेषेत जणू कोरला गेल्यासारखा होता. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात शुक्र तुमच्या दुसऱ्या भावावर विशेष दृष्टी टाकत आहे. यामुळे तुम्ही अडकलेले पैसे, थांबवलेले प्रोजेक्ट, पेंडिंग बिल्स, सरकारकडून मिळणारी रक्कम, व्यवसायातील थांबलेले व्यवहार हे सारे अचानक गतीने सुटू लागतील. ज्या कामांना तुम्ही महिन्यांपासून प्रयत्न करत होतात ते काही तासात किंवा काही दिवसात पूर्ण होतील. महत्त्वाचं म्हणजे या काळात आलेला पैसा स्थिर राहील. तुम्हाला पहिल्यांदाच वाटेल की पैसा माझ्या हातात टिकतो आहे, वाढतो आहे आणि मला सुरक्षितता देतो आहे. ही आर्थिक स्थिरता तुमच्या पुढील वर्षाच्या मोठ्या यशाची पायाभरणी करेल. दुसरा चमत्कार, नात्यांमधील तणावाचा शेवट आणि सत्याचा संपूर्ण उलगडा. वृषभ राशी सर्वात जास्त त्रस्त होती ती नात्यांमधील गोंधळामुळे. कधी कुटुंबात मतभेद, कधी जोडीदारासोबत गैरसमज, तर कधी एखाद्या व्यक्तीच्या चुकीच्या वागण्यामुळे तुम्हाला मानसिक वेदना मिळत होत्या.
अनेकांना वाटत होतं की विश्वास ठेवला तिथेच धोका मिळाला. या आठवड्यात चंद्र आणि शुक्र यांचे एकत्र परिणाम शक्ती तुमच्या भावनिक क्षेत्रात प्रकाश टाकणार आहे. तुमच्या आसपासच्या लोकांचे खरे चेहरे उघड होतील. काही लोक ज्यामुळे तुम्हाला त्रास होत होता ते स्वतः दूर जातील. काही जण ज्यांच्याशी नातं तुटलं होतं ते पुन्हा जवळ येतील. तुम्ही चुकीच्या लोकांपासून दूर जाऊन योग्य लोकांशी जोडला जाणार आहात. हे बदल इतके खोलवर होतील की तुम्हाला जाणवेल, हे नातं जपण्यासाठी मी अनेक वर्षापासून धडपडत होतो आणि आता समस्या स्वतःच संपत आहेत. भावनिक शांतता, आत्मविश्वास आणि मनातील ओझं हलकं होण्याचा काळ सुरू होत आहे. तिसरा चमत्कार, करिअरमध्ये अचानक गती, प्रतिष्ठा आणि नवा मार्ग खुलणार. करिअरच्या बाबतीत वृषभ राशीला मागील काळात अनेक अडथळे आले. मेहनत करूनही मान्यता नाही, जबाबदाऱ्या वाढल्या पण त्याचा योग्य मोबदला नाही, योग्य संधी मिळत नाही, या भावना मनात खोलवर बसल्या होत्या. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात गुरुची विशेष दृष्टी तुमच्या दहाव्या भावावर आहे आणि याचा परिणाम म्हणून तुमच्या कार्यक्षेत्रात अचानक मोठी गती निर्माण होईल. कामाचे नाव, प्रतिष्ठा आणि महत्त्व वाढणार आहे. तुम्ही केलेल्या कामाची दखल घेतली जाईल. नोकरीत इच्छित वाढ किंवा पदोन्नती, ट्रान्सफरची मागणी मंजूर होणे, मोठ्या लोकांशी संपर्क, एखादी विशेष ऑफर, परदेशातून संधी हे सर्व या काळात सुरू होऊ शकतं. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही वेळ सोन्याची आहे. महिन्यांपासून थांबलेली डील एका निर्णयाने पूर्ण होईल. तुमच्या करिअरमध्ये येणारा हा बदल पुढील काही वर्षाचे भविष्य बदलून टाकेल. चौथा चमत्कार आहे शरीरात ऊर्जा वाढणे आणि मानसिक थकवा पूर्णतः दूर होणे. वृषभ राशी मागील काही काळात मानसिकदृष्ट्या खूप थकली होती. सतत विचार, चिंता, अनिद्रा, मनातील असुरक्षितता आणि भावनिक भार यामुळे शरीरात ऊर्जा नव्हती. या आठवड्यात चंद्र तुमच्या मन आणि शरीरावर उपचार करणाऱ्या स्थिर ऊर्जा देतो आहे. तुमची झोप सुधारेल, मनातील जडपणा कमी होईल, उत्साह वाढेल आणि शरीरात हलकुलता जाणवेल. एखादी जुनी तब्येतीची समस्या अचानक नियंत्रणात येईल. ज्यांना दीर्घकाळापासून मानसिक तणाव होता त्यांना शांततेचा अनुभव मिळेल. हा काळ तुमचा आत्मविश्वास परत देईल. तुम्ही घेतलेली प्रत्येक कृती, निर्णय आणि विचार अधिक स्थिर, स्पष्ट आणि परिणामकारी होईल. हा मानसिक पातळीवरील मोठा बदल तुमच्या संपूर्ण जीवनाच्या गुणवत्तेला सुधारून टाकेल. पाचवा चमत्कार आहे कर्माचा शेवटचा अध्याय बंद होऊन नवं भाग्यचक्र सुरू होणे. हा पाचवा चमत्कार वृषभ राशीसाठी सर्वात महत्त्वाचा आहे, कारण हा जीवनाचा संपूर्ण दिशानिर्देश बदलणारा काळ आहे. तुम्हाला मागील काही काळात ज्या गोष्टी रोखून धरत होत्या, चुकीची माणसं, विलंब, संघर्ष, आर्थिक ताण, मानसिक तणाव, नकारात्मक परिस्थिती, हे सर्व आता समाप्तीला येणार आहे. हे फक्त बदल नाहीत, ही कर्मातून मुक्ती आहे. गुरु आणि शनी यांच्या परिणामामुळे तुम्ही ज्या चक्रात अडकले होतात ते आता पूर्णपणे संपत आहेत. याचा परिणाम असा होईल की तुमच्या जीवनात घटनांची गती अचानक वाढेल.
जिथे काहीच हलत नव्हतं तिथे तुमच्या डोळ्यासमोर दिवसागणिक सकारात्मक घडामोडी सुरू होतील. ही वेळ तुमचे भाग्य नव्याने लिहिण्याची आहे. नवे दारं उघडतील, नव्या लोकांशी ओळखी होतील, नवे मार्ग पुढे येतील. हा आठवडा वृषभ राशीसाठी जणू अंधारातून प्रकाशाकडे जाणारी एक पवित्र पायरी आहे. वृषभ राशीच्या जीवनात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होणारा हा काळ केवळ एका आठवड्याचा बदल नाही, तर अनेक वर्षाच्या संघर्षानंतर मिळणारी खऱ्या उत्थानाची सुरुवात आहे. हा असा टप्पा आहे जिथे ब्रह्मांड तुमच्यासाठी पूर्णपणे दिशा बदलत आहे. जणू तुम्ही आत्तापर्यंत ज्या मार्गावर चाललात, जे कष्ट सोसलेत, ज्या वेदना निभावल्या, त्या सर्वांचा एकत्रित पोकळीदार भार आता हलका होतो आहे. तुमचा प्रवास कठीण होता, काही मार्ग बंद होते, काही लोक चुकीचे होते, काही परिस्थिती तुमच्या विरोधात होती, पण या काळाने तुम्हाला मोडून काढलं नाही, उलट अधिक मजबूत केलं. वृषभ राशीचा ध्येय, चिकाटी, जिद्द आणि संघर्ष करण्याची क्षमता आजवर तुमची ढाल बनली होती आणि आता त्याच गुणांना ग्रहयोग पुष्टी देत आहेत. या आठवड्यात आलेली आर्थिक स्थिरता, नात्यांमधील सत्य, करिअरची गती, मानसिक शांती आणि कर्मचक्राचा शेवट हे सर्व एकत्र मिळून तुमच्या जीवनात एक नवा तेजस्वी अध्याय सुरू करणार आहेत. हा बदल अचानक नाही, तर तुम्ही अनेक वर्षाच्या संघर्षातून कमावलेला आहे. आता पुढील दिवस तुमच्यासाठी अधिक उघडे, अधिक स्वच्छ आणि अधिक सकारात्मक असतील. जिथे अडथळे होते तिथे अबाधित मार्ग दिसतील, जिथे गैरसमज होते तिथे सत्य प्रकाशमान होईल आणि जिथे नुकसान होत होतं तिथे लाभ सुरू होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वृषभ राशीला आता एका अशा कालखंडात प्रवेश करते आहे जिथे तुमचा आत्मविश्वास, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचा भाग्ययोग दोन्ही वाढणार आहेत. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्र, पैसा, काम, नाती, आरोग्य, मानसन्मान नव्या उंचीवर जाण्यास सज्ज आहेत. हा आठवडा केवळ चमत्कारिक नाही, तर तो तुमच्या पुढील वर्षाच्या मोठ्या भाग्यासाठी मजबूत पाया घालणारा आहे. संघर्षाचा शेवट आता निश्चित आहे. नवा प्रवास, नवा अध्याय आणि नव्या तेजाचा उदय आता तुमच्या दारात उभा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.